महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा आणि अनुभवपूर्ण चेहरा असलेला नेता छगन भुजबळ आज कोणत्या वळणावर येऊन थांबले आहेत? त्यांच्या राजकीय प्रवासात एक नवीन वळण घेतल्याची चर्चा राज्यभर सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस प्रगल्भ नेते आणि ओबीसी समाजातील प्रभावशाली नेता भुजबळांच्या भाजपमध्ये प्रवेशाच्या अफवा राजकारणात तुफान उडाले आहे. हे खरं आहे की त्यांचे पक्षांतर्गत संताप आता भाजपच्या दारापर्यंत पोहोचले आहेत? चला तर आज आपण याच विषयावर चर्चा करूया. छगन भुजबळ हे एक राजकीय दिग्गज आहेत. ज्या व्यक्तीला ओबीसी समाजाच्या विकासासाठी आवाज उठवण्याचा इतिहास आहे, त्यांचे राष्ट्रवादी पक्षात स्थान अनन्य होतं. भुजबळ यांनी राजकारणात पाऊल ठेवलं तेव्हा त्यांचा मार्ग सोपा नव्हता. त्यांनी महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय संरचनेत ओबीसी समाजाच्या हक्कासाठी लढाई दिली. त्यांचं नेतृत्व नवा मोर्चा उभा करण्याची व धाडसाची वृत्ती ठरली आहे. मात्र गेल्या काही महिन्यात भुजबळांचा दृष्टिकोन अचानक बदलला. त्यांनी काही ठिकाणी भाजपच्या नेत्यांबरोबर फोटो शेअर केले आणि अप्रत्यक्षपणे भाजपच्या धोरणांची स्तुती केली. महाराष्ट्रात अनेक लोक या बदलाला राजकीय रणनीती मानतात. पण हा प्रश्न आहे की छगन भुजबळ भाजपमध्ये प्रवेश करणार का? भुजबळांचा ओबीसी समाजावर असलेला प्रभाव भाजपला ओबीसी मतं आकर्षित करण्यासाठी एक मोठा फायदा होऊ शकतो. त्याचवेळी भुजबळांच्या पक्षप्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एक मोठा धक्का लागण्याची शक्यता आहे. भाजपच्या दृष्टिकोनातून ओबीसी समाजाला आपल्या बाजूने घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. भाजपच्या नेत्यांना माहीत आहे की छगन भुजबळांसारखा नेता पक्षात सामील झाला तर त्यांचा प्रभाव केवळ नागरिकांवरच नव्हे तर ग्रामीण भागातील ओबीसी मतांवरही होईल आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी भाजपला अधिक ताकद मिळू शकते. भुजबळांचा निर्णय राज्याच्या राजकारणावर मोठा प्रभाव टाकू शकतो. ते राष्ट्रवादीत राहतील का? भाजपमध्ये जाऊन एक नवीन राजकीय दृश्य निर्माण करतील का? राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार यांचा राजकीय दृष्टिकोन वेगळा आहे. पवार साहेब त्यांच्या पक्षाच्या अस्तित्वाची राखण करण्यासाठी नेहमीच एक डाव खेळत असतात. जर भुजबळांनी भाजपमध्ये प्रवेश केला तर राष्ट्रवादीला एक मोठा धक्का बसेल. भुजबळांना एक ओबीसी चेहरा म्हणून पाहिलं जातं आणि त्यांचा पक्षप्रवेश यामध्ये एक महत्त्वाचा बदल ठरू शकतो. राष्ट्रवादी काँग्रेसने या चर्चांना तोंड दिलं की राजकीय रणभूमीवर प्रत्येकाला आपलं भविष्य ठरवायचं असतं. मात्र शरद पवार यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस कसं वळण घेईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. भुजबळांच्या राजकीय प्रवासात अजून एक वळण आहे. जर ते भाजपमध्ये सामील झाले तर महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन अध्याय सुरू होईल. या निर्णयाचे परिणाम केवळ पक्षावरच नव्हे तर राज्याच्या सामाजिक आणि आर्थिक संरचनेवर देखील होईल. ओबीसी समाजाचा चेहरा म्हणून छगन भुजबळांनी घेतलेला निर्णय महाराष्ट्राच्या राजकीय परिप्रेक्ष्यात एक नवा मोर्चा उभारू शकतो. भाजपच्या दृष्टिकोनाने एक मोठं रणनीती पाऊल ठरू शकतं. महाराष्ट्राच्या राजकारणातील छगन भुजबळ यांच्या भविष्याचे उत्तर आपल्याला कदाचित लवकरच मिळेल. परंतु एक गोष्ट नक्की आहे, महाराष्ट्राच्या राजकारणात होणारी प्रत्येक हालचाल जणू काही राज्याची दिशा ठरवण्यासारखीच असते. भुजबळांचे पुढील पाऊल काय असेल? ते भाजपमध्ये जातात का की की ते राष्ट्रवादी सोडणार नाहीत? या प्रश्नाची उत्तरे आपल्याला लवकरच मिळतील. परंतु त्याचबरोबर ही राजकीय कथा समजून घेणं आपल्यासाठी महत्त्वाचं ठरेल. आपल्या मते भुजबळांचं भविष्य काय असेल? त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करावा का? आपलं मत कमेंटमध्ये सांगा आणि या व्हिडिओला आपल्या मित्रांसोबत शेअर करा. अधिक अशा चर्चात्मक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.